तुला तर गावातच लावल्या त्या कागदात पाणी दिसते.
हो, बाटली आणा.
कुठे खुरपा येऊ?
हा, तर आता बघा आलोय मका लावायला. ऊन एवढं पडलंय तर सगळं यंदा तर दुष्काळीच दिसतंय, दुष्काळ. कारण वारं सुटतंय सतत आणि दुष्काळाची चिन्ह. तिथली मेघ पण आणावं. पहिली बी लावली होती मका, पण ती काय आली नाही एवढी. तर परत टोपायची. आता भिजवायला आलंय सगळं. आता उद्या पाणी सोडायचे म्हणून म्हणलं आता लावून घ्यावी मका. आता बघा तिथं लावायची मका. पाताळ उताळ कुठं तरी दिसती या, पण गेली सगळी. आलो सावली. नारळ पडलाय आता, नारळ नाही दिसत पडला. नारळ झालाय, ऊस लागल. बसायचं थोडस सावलीला, थंड वाटतंय. <laughs> भारी वार, झोप लागली तर मस्त. चला करू सुरुवात. आता थोडीशी मका लावून घ्यायची. आता ती काय पुढं ग गल करत्यात, मी आता काय उभी नाही, काय वाकून असेच आता मका टाकती. तसा मला नेम चांगला आहे, त्यामुळे माझी बरोबर त्या बोळात जाऊन मका पडती. आता हे लावून घेतलं म्हणजे आता ऊस लागण पण भिजवायला आली. आणि आता आज मका लावून काय घ्यायची आणि नंतर युरियाचा थोडासा डोस द्यायचा, म्हणजे चांगला म्हणजे फुटवा करल अजून ऊस लागन. आणि नंतर मग पाणी सोडायचं. आता पाणी उद्या सोडायचं. आता उद्यापासून आम्हाला तीन दिवस दिवसा लाईट असते, म्हणजे मोटरसाठी. आणि नंतर मग रात्रीची. आता दिवसा एवढं भिजणं काढून घेतलं म्हणजे हात हातदाऱ्यावर सोपं जातं, कारण पाणी पण पोचच द्यावं लागणार आहे. तर आम्हाला आता दोन महिने झालं कसलाच पाऊस नाही, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पडला आहे. काय काय म्हणजे म्हणजे न एवढी नुकसानकी केली पावसाने, पण आमच्या इकडं तर पाऊस नाहीच.
आता त्यामुळं सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांना भिजवावंच लागतंय. म्हणजे एवढं असं झालंय की उन्हाळ्यात कसं होतं, सगळ्यांची भिजावण्याची लगबग तशी झाली. आता चार दिवस झालं देवपूजा नाही काय नाही. तर सुताक आलंय सगळं गणपती ते म्हणजे सुताकच आहे चार, आता अजून दोन दिवसांनी सुताक पेटायचं आहे,
थोडासा मका लावून आता राहिलेली उद्या लावायची.
त्यामुळे लय अवघड आहे.
आता उद्या पाणी सोडायचंय. मग आता घरी जाऊन घरची कामं. आता चारीला पण पाणी आहे चालू अजून, म्हणजे कॅनल चालूच आहे. अरे पाला न्यायचा आहे थोडासा शेळ्यांना, तर बघा पाठीमागं पण पाला किती शेळ्यांना चारीच्या कडेला टाकलेल्या शेवऱ्या. चला आता पाला थोडासा काढून घेते.
आता बघा ह्यांना पाला टाकला, आता ह्या शांत झाल्या म्हणजे आपल्या मनाला शांती. आता दुपारची आता घरी आलोय थोड्या वेळ. आता पण मला माझं काम राहिलं होतं, भांडी राहिली होती, कारण सकाळी लवकर शेतात गेल्यामुळं. आता आत्या पण गावाला गेल्या दोन दिवस म्हणल्या जाऊन येते, त्यामुळं नाहीतर मा भांडी पण <laughs> झाली असते, आत्या घासतात सकाळची. तर परत शेतात जायचं आहे. तर आता बघा शेतात आलो, युरिया टाकायला आजच टाकून घ्यायचा सगळा. आणि त्यात ज्यात एक पोतं दुसरं पण टाकले, आता मला काय त्याचं एवढं नाव माहिती नाही. अशी आता दोन तीन पोती आता डोस टाकून द्यायचा. दीड एकर लागण आहे पूर्ण. आणि सगळे एवढे आता युरिया टाकून द्यायचा. तर एवढं वारं सुटलंय, काय करायचं तो युरिया ऊसाचा बडका सोडून वरच सर म्हणजे वरच सरीच्या माथ्यावर पडतो, एवढं वारं सुटले. वारं पण आम्हाला इकडं कंटिन्यू वारं आहे, त्यामुळे आमच्या इकडचे तर सगळे म्हणतात दुष्काळाचीच लक्षणं आहेत ही. आणि आमच्या इकडं आता सगळी ऊस शेती. तर मला मी म्हणलं तर काल, कारण ला ही कोल्हे ऊस शेती म्हणलं की कोल्हे असतातच, ते सगळ्यांनाच दिसतात. तर चला आता आमचं बघा कंप्लीट. एवढं आम्ही नॉनस्टॉप म्हणजे न बसता आम्ही पूर्ण सगळं एवढं दीड दीड एकर म्हणजे ऊस लागणीला बघा युरिया टाकला कंप्लीट. आमच्या याच्यात दोन तास गेलं. प्रत्येक सरी गणेश टाकायचं म्हणलं तरी बराच वेळ जातो. आता आमचा झालं सगळं काम आणि आता घरी जायचं.
हा.
आता बराच वेळ झाला, आता पावणे सहा झालेत. आता आयुष्याला बोलवलं होतं बघा, एवढं सगळं असं पूर्ण रान सगळं युरिया घालून घेतलं, तीन पोती.
तर चला बघा, म्हणलं आयुष्याला म्हणलं वड्या करू. आयुष्या काय बोला नाच, म्हणलं का ग बोला ना. तर <laughs> आयुष्य सांग म्हणती माहिती मला माझ्याकडंच वड्या इथं करायला, म्हणून काहीच बोला ना. बघा
प्रत्येक काम प्रत्येक काम माझ्याकडे देते करायला. काय करायचं नवीन म्हणलं तर दोघींना त्या बाकीच्या सांगतच नाही.
मग आता पोरी मोठ्या झाल्या म्हणल्यावर कराय नको का, सगळं शिकाय नको होय.
मग त्या दोघींना पण सांगाय पाहिजे की नाही.
बरं चल चल आज आता आळूच्या पानाच्या वड्या करू. बघ कसल्या भारी पानं आल्यात, मस्त पानं आल्यात. चला एवढी भारी आता आल्यात, आता मन काय राहावा. अरे
पण कळलं का?
आणि कंटाळा आता एवढा आलाय, हे कंटाळा आलाय आता. पण जिबीची काय ह्यालाच म्हणतात जिबीचे चोचले. आता चोचले पूर्ण करायचे. चला
मम्मीची जीभ लय चटुरी आहे.
आयुष्य म्हणते मम्मीची जीभ लय चटुरी.
चिखलासारखं.
<laughs> माझीच कशी चटुरी, सगळ्यांनाच आवडतात वड्या. चला आठ दिवसात एक वड्या खाल्ल्या एक दिवस, म्हणजे भारी वाटतं. फायदा नको का करून घ्यायला, बापूंनी लावल्यात आपल्या, म्हणजे आमच्या मामांनी. चला मग पानं काढू छान छान. तर बघा आता पानं बघा कसली, ही बघा हिरवीगार आल्यात का नाही पानं चारीतली. कोणाचं मन ही होईल बरं. हा तर चला आता पानं काढून घेऊ. बघा एवढी सापडली पानं. आता निघाल्या वड्या आयुष्याकडं. होय आयुषा,
हो करते की.
मी काय आयती खाना, आयती कुठली माझ्याकडे अजून लय काम आहे. थांब तळवट घेऊ दे, सगळं टाकलं पोरं ना. चला बाजार बसताना घेऊ. शेतात यायचं म्हणलं ना हे असंच असतं बघा, रपाट राडा. आणि शेतात आलं की माणसाचा अवतार अवतारच वेगळाच होतो. तर बघा आता आयुष्याने वड्या उकाडल्या सुद्धा. हिरव्या मिरचीच्या, आमच्याकडे हिरव्या मिरचीच्याच वड्या बनवतात. तर तिने परातताना आम्ही काय करतो, साधं सिंपलच म्हणजे परातो, म्हणजे चव छान येते. तर बघा तिने मीठ आणि थोडंसं आपला जो काळा तिखट आहे ते तेलात टाकलं. लसणाची पण फोडणी देतो, पण ती बोलली आता भरपूर लसूण घातलाय वड्यात नको म्हणून. बरं म्हणलं चालतंय तुझ्या ह्यानी. तर चला वड्या पण झाल्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका.